नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लॅटिस पद्धतीने गुणाकार कसा करायचा हे शिकणार आहोत. ही पद्धत अतिशय सोपी आहे. आपण जे ट्रेडिशनल पद्धतीने करतो त्यामध्ये आपला हातचा घ्यायचा विसरून जातो. मग हे चुका होऊ नये ह्यासाठी आपण ह्या नवीन पद्धतीने आणि अचूक असा गुणाकार करायला शिकणार आहोत. तर आपण फळ्यावर काही उदाहरणं घेतलेली आहे, जसे की तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे आणि अजून आपण घेणार आहोत दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसं गुणायचं. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणाकार करायचं शिकणार आहोत. पण व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, कारण व्हिडिओ स्किप केला तर जे सांगायले त्याच्यातला एखादा मुद्दा जर कट झाला किंवा पुढे निघून गेला तर तुम्हाला ही पद्धत नेमकी कशी, या पद्धतीने गुणाकार कसा करायचा हे कळणार नाही. म्हणून काय करायचं आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना पाठवायचा आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा ही सोपी पद्धत समजून येईल. तर आता पहा, तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणाकार करत असताना आपण काय करणार आहोत, ह्या तीन अंक आहेत, हे पहिल्या संख्या जी आहे ते तीन अंक आहेत, म्हणून आपण काय करणार आहोत, असे तीन भाग करणार आहोत, चार, दोन आणि पाच. आणि उभे दुसरा जो अंक आहे तो एकच आहे, म्हणून आपण काय केलं, इथं एकच डब्बा मांडलेला आहे. आता या प्रत्येक डब्याचे किंवा प्रत्येक चौकोनी भागाचे काय करायचे, दोन दोन भाग करायचे. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, याचे दोन दोन भाग करायचे. दोन दोन भाग केल्यानंतर इथे कितीने गुणाकार करायचा आपल्याला, चारशे पंचवीसला चार न गुणाकार करायचा आहे. मग चारने पाचला गुणाकार करायचा आणि आलेलं जे उत्तर आहे ते इथं लिहायचं. दशकचा अंक इथं वर लिहायचा आणि एककचा अंक खाली लिहायचा. जे दशक येणार आहे ते वर लिहायचं आणि एककचा एकक स्थानचा अंक खाली लिहायचा. प्रत्येक कॉलममध्ये किंवा प्रत्येक डब्यामध्ये आपल्याला तेच करायचं. मग पहा, चारने पाचला गुणल्यानंतर चार पंचे वीस होतात. वीस, आता वीस मध्ये दोन दशक आहे, शून्य एकक आहे, म्हणून दोन आपण वर लिहिले, कारण दशक कुठे लिहायचं आहे, वर लिहायचं आहे आणि एकक कुठे लिहायचं आहे, खाली लिहायचं आहे. आता चारने दोन ला गुणायचं आहे, चार दुने आठ. आता आठ हा एकच अंक आहे, मग याच्यामध्ये दशक आहे का, दशक किती आहे, शून्य आहे. दशक किती आहे, शून्य आहे, म्हणून आपण इथं दशक स्थानी शून्य लिहिणार आणि इथं खाली आठ लिहिणार. चार न चार ला गुणाकार करायचा आहे, चार चौक सोळा, चार चौक सोळा, सोळा मध्ये एक दशक, सहा एकक. अशा पद्धतीने आपण मांडून घेतल्यानंतर आता उत्तर लिहिताना प्रत्येक डब्यातला अंक लिहून घ्यायचा, इथं शून्य. आता हे तिरप्या रेषेमध्ये जे संख्या आहेत, तिरप्या रेषेमध्ये किती आहेत? इथं दोन संख्या आहेत, दोन अंक आहेत, दोन आणि आठ. दोन आठ किती होतात? दहा होतात. दहा हे दोन अंक आहे, दोन अंक आहे म्हणून दहाचा शून्य घेतला इथं आणि दशक स्थानचा किंवा हातचा आपण इथं घेतला. तुम्ही इथं न लिहिता मनामध्ये ठेवून सुद्धा ऍड करू शकता किंवा मिळवू शकता. आठ आणि दोन दहा होतात, दहाला शून्य घेतला इथं आणि हातचा समोरच्या घरामध्ये घेतला आपण. आता या दोन तिरप्या रेषामध्ये एक दोन तीन अंक झाले, मग हा एक आणि शून्य एक, एक आणि सहा सात, म्हणून इथं सात आणि हे एकला एक. तर चारशे पंचवीस गुणिले चारचं उत्तर किती मिळालंय विद्यार्थी मित्रांनो आपल्याला? सतराशे, एक हजार सातशे. अशाच पद्धतीचं अजून एक उदाहरण आपण घेणार आहोत. आठशे पंचवीस गुणिले सहा. मग आता जसं आपण या अगोदरचं उदाहरण सोडवताना तीन कॉलम केलेत आणि तीन कॉलम उभा एकच संख्या आहे, दुसऱ्या संख्या एकाच एकांकी संख्येने गुणाकार करत आहोत म्हणून इथं काय केलं, एकच डब्बा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मांडणी करायची आहे. आठशे पंचवीस आणि इथे सहा, आठशे पंचवीस गुणिले सहा.
सहा. सहा.
आता या सहानं पाचला गुणाकार करायचा आहे. सहा पंचे तीस, तीन दशक शून्य एकक, साइन दुने बारा, एक दशक दोन एकक, साइन त्रि साइन आठ अठ्ठेचाळीस, चार दशक आठ एकक. इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल हो की नाही? मग आता काय करायचं आहे, यांची बेरीज करायची आहे. इथं या डब्यामध्ये किती आहे, एकच अंक आहे म्हणून इथं शून्य घेतलं. आता या दोन तिरप्या रेषामध्ये दोन अंक आहे, दोन आणि तीन किती होतात, पाच होतात. पाचला पाच लिहिले कारण हातचा आलेला नाहीये. आणि इथे या दोन तिरप्या रेषांमध्ये एक आणि दोनच अंक आहे, आठ आणि एक नऊ, हातचा आला का नाही आला, मग नऊ घेतला. आता हे चारला चार, इथं काय राहिले फक्त चार, म्हणजे आठशे पंचवीस गुणिले सहा यांचा गुणाकार किती आलेला आहे, चार हजार नऊशे पन्नास आलेला आहे.
चार हजार नऊशे पन्नास.
समजलं? मग आता तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणताना तीन डबे केले आपण. आता जर आपण इथे सांगितलं चार अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणाकार करायचा असेल तर काय करावं लागेल, मग चार डबे करावे लागेल आणि आडवे चार डबे करावे लागेल आणि उभा एकच. कळलं? आता आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसा गुणाकार करायचा हे शिकूया.
बेचाळीस गुणिले छत्तीस. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि एकदा का या पद्धतीची आपल्याला प्रॅक्टिस झाली तर आपल्याला या पद्धतीने गुणाकार करणं फार सोपं होते आणि अगदी चुटकीसरशी म्हणजे काही सेकंदामध्ये आपण प्रश्नांची उत्तरं सोडवू शकतो. पहा इथं काय केलं मी, इथं दोन अंक आहे आणि इकडे दोन अंक आहे, म्हणून काय केलं, आडवे दोन डबे घेतले आणि उभे दोन डबे घेतले आणि प्रत्येकाचे काय केले, दोन दोन भाग घेतले. हा आपण जसं बघत आहोत की इथे प्रत्येक डब्याचे दोन दोन भाग केले. दोन दोन भाग केल्यानंतर इथे काय लिहायचं आहे, एका डब्यामध्ये चार लिहायले, इथे दोन लिहिले आणि इथं तीन दशक स्थानचा अंक वर, एकक स्थानचा अंक खाली. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता या तीनने गुणाकार करायचा आहे. तीनने गुणाकार करत असताना तीनने पहिल्यांदा दोनला गुणल्यानंतर दोनच्या खाली जे डब्बा आलेले आहे, दोनच्या खाली जे डब्बे आहेत त्या डब्यामध्येच संख्या लिहायची. तीन दुने सहा, सहा हा एक अंकी अंक संख्या आहे, आहे ना, म्हणून इथं दशकमध्ये शून्य येईल आणि इथे सहा येईल. तीन न चारला गुणाकार केला, तीन चौक बारा, बारा दोन अंकी संख्या आहे, एक दशक दोन एकक. हे झालं तीन न या बेचाळीसला गुणलं, वर ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीनेच आपल्याला हे करायचं आहे. हे झालं दोन अंकी संख्येला दशक संख्येने गुणलं. आता काय करायचं आहे, एकक संख्येनं दोन अंकी संख्येला गुणाकार करून घ्यायचा आहे. सहा ना दोन ला गुणाकार करत असताना सहा दुने बारा, आलेलं उत्तर कुठं लिहायचं, इथंच लिहायचं, वर दशक लिहायचं, खाली एकक लिहायचं. आता सहा ना चार ला गुणाकार करायचा, साईन चौक चोवीस, चोवीस ला दोन दशक चार एकक. आता बेरीज करताना काय करायचंय, इथलच्या अंकात जसं आपण घेतलं तसं पहिला अंक जशाला तसा उतरवला. आता या तिरप्या रेषेमध्ये, या तिरप्या रेषेमध्ये दोन तिरप्या रेषेमध्ये जेवढे अंक आहेत तेवढ्या सगळ्यांची बेरीज करायची आणि त्याचा एकक स्थानचा अंक इथे लिहायचा आहे. आता इथे किती आहे, सहा, एक आणि चार आहे, तीन अंक आलेत ना याच्यामध्ये, सहा, एक आणि चार, सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा होतात. अकराचा एक इथे घ्यायचा आणि हातचा एक बाजूच्या घरामध्ये दिला. आता इथे शून्य, एक आणि दोन आणि इथं दोन, चार अंक आलेत, एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच आणि हा इथलचा एकला एक, म्हणजे आपलं बेचाळीस गुणिले छत्तीस याचं उत्तर किती आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, एक हजार पाचशे बारा.
पाचशे बारा.
समजलं? अजून एक उदाहरण घेऊया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला काही उदाहरणं सोडवण्यासाठी देणार आहे.
सत्तेचाळीस गुणिले अठ्ठावन्न. सत्तेचाळीस गुणिले अठ्ठावन्न हे सुद्धा आपल्याला याच पद्धतीनं करायचं आहे आणि अतिशय अचूक करायचं आहे. जसं दाखवलंय त्याप्रमाणे आपण डबे आखून घेतले. डबे आखून घेतल्यानंतर संख्या लिहून घ्यायची आहे सत्तेचाळीस आणि इकडे अठ्ठावन्न. पाच सात पस्तीस, पाच चोक वीस, आठी साती छप्पन्न, आठ चोक बत्तीस. आता बेरीज करून घ्यायची. एकक स्थानचा अंक जशाला तसा. इथे पाच आणि पाच दहा, दहा आणि दोन बाराला दोन, हातचाला एक, तीन आणि एक चार, चार आणि शून्य चार, चार आणि तीन सात, इथं दोनला दोन. हे आलं आपलं उत्तर. सत्तेचाळीस गुणिले अठ्ठावन्नचं उत्तर किती आलेलं आहे? दोन हजार सातशे सव्वीस. अशाच प्रकारची मी काही तुम्हाला उदाहरणं देणार आहे. ती उदाहरणं तुम्ही सोडवायची आहे आणि त्याचं जे उत्तर आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे.
Madam.